लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला. द्याहो दर्शन गजानन मला मला मला, द्याहो दर्शन गजानन मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला जनाबाईला हो, छंद लागला जनाबाईला, जनी संगे दळू लागला, जनी संगे दळू लागला. अशी भक्ती घडू द्या मला मला मला, अशी भक्ती घडू द्या मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. द्याहो दर्शन गजानन मला मला मला, द्याहो दर्शन गजानन मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला गोरोबाला हो, छंद लागला गोरोबाला, त्याने चिखलात बाळ तुडविला, त्याने चिखलात बाळ तुडविला. अशी भक्ती घडू द्या मला मला मला, अशी भक्ती घडू द्या मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. द्याऊ दर्शन गजानन मला मला मला, द्याऊ दर्शन गजानन मला मला मला, तुझ्या नामा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला मीराबाईला, छंद लागला मीराबाईला, तिने विषाचा प्याला पिला, त्यांनी विषाचा प्याला पिला. असं धुंद होऊ द्या मला मला मला, असं धुंद होऊ द्या मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. जाऊ दर्शन गजानन मला मला मला, जाऊ दर्शन गजानन मला मला मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद ला, तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला.
लागला,
गजानन महाराज की जय.